नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण युट्यूब चॅनल सगळ्यांचं स्वागत आहे. आणि एका रीलसाठी एवढी सगळी मेहनत हा. आता बघा, हे सगळ्यांच्या घरांका जाऊन जाऊन एका एकाक गोळून आणलं भाऊ.
हात लावले, हात हात लावते, हात लाव.
आणि आता इकडे आमचे मस्त एक रील बनणार हा, त्यासाठी सगळे प्रयत्न चालू हा. बघूया सक्सेसफुल होता काय प्रयत्न.
सगळ्यांनी वर हात लावाय.
हे सगळ्यांनी या इकडे या.
हा आता आपण त्यासाठी आता इकडे पहिली माचीस पेटवता.
हे वा, हे गोळून ये बिचस की.
हा अगरबत्ती पहिली पेटवता.
अय्यो, सगळ्यांनी गोळवा.
हा सगळ्यांनी गोळा भाऊ म्हणता हरसो.
हम्म.
हा हे पण ते काय काय पेटत नाही हा.
गोळवा पटकन.
आता का आता का
तुका हे ना पाहिजे.
हा पेटव पेटव
तिकडनं मेला बाहेर.
ते पहिले एका.
असं राव तू.
अरे पेटव बाबा,
असं राव. हा ए पेटव. हा बघूया आता हे पेटता काय.
नाहीच भेटणार नाही.
नाही पेट, पेटव पेटव सगळे पेटे.
पेटव सगळे गांडे विद्या पेटव
कडा
हा पेटव.
पेटव.
हे नो गाणं लावू नको, बंद कर.
त्यांच्याकडे काय आता
ब्लूटूथ, हा त्या ब्लूटूथ नंतर बघूया. तर बघूया आधी पहिले आपल्या अगरबत्ती अगरबत्ती घेऊन गेलेली हा, ती आता पेटवूची हा.
स्वतःच चालू याला.
ते पेटवा पटकन. आणि हे बघ इकडे निरंजन नारळ हा.
बबलूचा.
तर बघा नारळावर पाणी वगैरे घालून आणला भाऊ मस्तपैकी.
हम्म धमक्यात
आणि आता बबलून अगरबत्ती थांब थांब थांब.
सोड सोड.
थांब जरा पेटवून दे.
आणि आपल्याकडे इकडे सेटअप झाला स्टँडाचो. तर बघा मस्तपैकी. ए ए ए पळत पिंसो पिंसो पळत.
ए, कोणतरी थांब थांब.
यासाठी घे, नारळासाठी घे, यासाठी घे, ए
अच्छा बिचास की ते का जाऊ सांगा तकडं होत नाही.
लांब देऊ.
नारळासाठी घे.
ए नारळ हे सायटी.
वाजवा मेला का सोयनो. ए तुझ्याला
तर बघा आता आम्ही एवढी आपली गँग जमली या.
एवढे गँग गँग घेऊन येऊ जा.
पटकन ये. ये पटकन.
ए पटकन ये ए.
पटकन वा.
हा दोघ जण अजून येतातच.
मिटका घेऊन ये.
हा ये.
ए ये रे इकडे व्हिडिओ करू ये.
नारळ टाकू दे का?
हा
ए इकडे
नारळ
हा हे बघा नारळ हा औषध घेऊन.
अरे हो व्हिडिओ करू केव्हा
हा
एवढी पुन्हा बघता. ए कुठे
हा
पुन्हा ऐकतो
ए चला पुढं चालू करूया.
तो मेलो रे.
ए चल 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 आता थंय राहू. थंय बघा सेटअप करूया थंय ना.
मी करू
आणि बघा मोबाईल मोबाईल लावला नाही बोराने माचीस.
बाबा माई बाबा काय
ए मला काय पाडलं? ए उभा कर. ए अगरबत्ती.
लोक कसली होती
या काय
आता अजून बघूया कोण येता काय.
नारळ बिरळ पाय देतो.
ए पाणी म्हटलं
पाणी ओटू खावता
आहे पाणी.
पाणी वगैरे. हा तर ह्यो बघा मुंबईवरून आज अर्णव इलो.
थांब थांब.
हा हा
ए लाईट ह्या काय रे आतमध्ये लिक्विड विक्विड लेवल बाटली या.
हा लेवल वाटली. हा तर हे लेवल बाटली आहे का लावलेली, त्याच्यावर ॲडजस्ट करायचा. आणि माझ्या हातात माईक वगैरे होत.
ह्या वाकडा केला नी.
हे बघा ए
माईक पडलो.
असं द्यायचं बॅग.
आता आपण जरा तयारी करूया, चला.
थांब, तो सुचेल बघता ना.
आणि आता बघा इकडं जरा जागा चेंज करता, इकडे गाडी येतो तर आमची सगळी मेहनत फुकट जाईल. मेन म्हणजे नारळ आधी फुकट जाईल. पन्नास रुपयाचा नारळ हा. होय हा ना, नारळ लय महाग झाले हो.
माग झाले.
त्यासाठी मग जागा बदलताव. आता ह्या साईडला जाताव, ह्या साईडची जागा बरी आहे. आणि एक एक एका व्हिडिओत मग नाचूया. हा काय ए- एक आपली व्हिडिओ नाचवायची हा. आता बघा आमची रील्स तर झाली होय. नारळ वगैरे फोडला आणि खाऊक पण सुरुवात केला.
सुरुवात केला.
आता हे चाललंय, थांबा अजून एक व्हिडिओ करूया नाचवायची.
लोका बिका मारती.
हे नाचूची एक व्हिडिओ करूया. हा तर आता हे बघा नारळ खात होत.
सगळं आपण काढलोय.
हा
या बघ, या भारी सगळ्या.
हे सगळ्यात भारी एका बाबल्याक भेटला.
या फोड, या फोड. जर बैला
बबलू बोल. माका द्या माझ्या.
हे तुमच्या टाकी जाऊ.
टाक घे, टाक घे. घे मरगाव तार येणार नाही.
तो पिंचाक येऊचा.
पिशाला घेतला.
तर ही बघा आजची आमची रील्स गाराण्याची हा.
माका दे. धरे. ए धर.
आणि आता बघा आमची रील तर झाली हा. आणि आता आम्ही चाललो दुकानावर, चला जाऊया.
चार्जिंग संपली. गर रिलोड बघे. ए गर रिलोड बघे.
आता आम्ही इलाव दुकानावर. आता दुकानावर काय काय. तर पहिला हर्षानं स्प्राईट घेतला आणि हर्षानं आपल्या व्हिडिओची वाट लावून टाकला ना. बघूया कशी होता ती नंतर घराकडे जाऊन. तर बघा आता रील तर कडे झाली आणि आता इकडे थंडा पिऊ बी लाव, गरम झाला तिकडे नाचून नाचून.
वरणा पिया नको तुला घे.
हा
टाक ना.
धरे.
होय.
ह्या बघ कायला. हा ई बाबू बाबू.
अरे धंदा पिवा नंतर या बाबा.
गौतमी सपोज दे.
आम्ही या सपोर्ट. तुम्ही झोपवलं बघ. लग्न रे.
कधी कधी
मी काढा.
ठीक आहे, झाली.
पिंजू खुश झालो. किती रुपये झाले?
काय काय झालं तर
पंचावन्न पंचावन्न साठ झाले.
स्प्राईट एक आणि ह्या एक आणि दोन
दहा रुपये.
दहा रुपये ना.
दहा दहा वीस.
आणि ह्या काय दुसरा काय घेतलाय का?
हे दोन उसले हे पंधरा पंचवीस.
पंच्याहत्तर झाले.
आम्ही चाललो होता घराकडे. तर आज मजा येईल रील्स बनवू. हर्षान मजा केला जरा आमची रील्सची वाट लावला आणि बघूया आता एडिट करू. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.